त्याचं नाव आहे स्टेट्स अँड मायनॉरिटीज. आम्ही अल्पसंख्याक आहोत, बहुसंख्य कास्ट हिंदूज आहेत, आम्ही अल्पसंख्याक आहोत. त्यावेळेस बाबासाहेबांना सांगितलं की तुमची आयडेंटिटी काय, तुम्ही कामगार म्हणून एकत्र येऊ शकत नाही. मग All India Scheduled Caste Federation बनतं, हे स्वातंत्र्यापूर्वीच. आता हा जो शेड्यूल कास्ट वर्ग झाला, हा सगळा संदर्भ तुम्हाला आता ह्या निवाड्यामध्ये लक्षात येतो. हा आणि हे चर्चेमध्ये आलेलं आहे, राजकारण नाही आलं पण हे संदर्भ येतात. हा जो शेड्यूल कास्टचा वर्ग झाला, शेड्यूल ट्राईबचा वर्ग झाला, ही कॉन्स्टिट्युशनल कॅटेगरी आहे. 1942 साली जेव्हा बाबासाहेब आंबेडकर व्हाईसरॉयच्या गव्हर्नर जनरल काउन्सिलमध्ये होते, त्यावेळेस पहिल्यांदा लोकसंख्येप्रमाणे नोकऱ्यांमध्ये 8% आरक्षण हे शेड्यूल कास्टला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. म्हणून आमचं आरक्षण सुद्धा हे संविधान येण्यापूर्वीपासून आहे. म्हणजे बाबुराव बागुलांच्या शब्दात सांगितलं की वेदाआधी तू होतास, तसा हे संविधान निर्माण होण्याआधी आमची संवैधानिक रेकग्निशन होती, आम्ही शेड्यूल कास्ट अशी कॅटेगरी होती. मग लोकसंख्येप्रमाणे आरक्षण एक, आणि दुसरं जे अस्पृश्य जाती आहेत, ज्या डिप्रेस कास्ट म्हणलं जातं, त्यांचा प्रवर्ग वर्ग बनवणं, आणि जे ॲबोरिजिन ट्राईब्स आहेत त्यांचा एक वर्ग बनवणं, ह्या कॉन्स्टिट्युशनल कॅटेगरीज बनल्या. आणि म्हणून तुम्हाला आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर भेटतं की शेड्यूल कास्ट कोण, जे शेड्यूल कास्ट यादीत आहेत, शेड्यूल कास्ट यादीत कोण आहेत, त्याला संदर्भ तुम्हाला 1919ला भेटतो. मग त्याला हटनचा सेन्सस रिपोर्ट आहे, ह्या सगळ्यांमध्ये त्यांनी अभ्यास केला, त्याच्यामध्ये क्रायटेरिया दिलेत की ह्यांच्याकडे ब्राह्मण जात नाही, ह्यांचा शिवाशी होते, ह्यांचा देव वेगळे आहेत, ह्या सगळ्या वेगळे आहेत. हे सगळं समजून घ्या तुम्ही की ह्यांचा एक भाग होतो आणि ह्यांचा शेड्यूल कास्ट होतो. म्हणजे बाबासाहेबांनी पहिल्यांदा केलं काय माहितीये का, की बाबासाहेब आंबेडकर सर्वात पहिल्यांदा ह्या ज्या सगळ्या जाती होत्या अस्पृश्यांच्या, त्या सर्वांना एकत्र करून त्यांचा एक वर्ग बनवला. आणि इथून पहिल्यांदा वर्गीय संघर्ष कोणी उभा केला असेल नाही रे वर्गाचा, तो बाबासाहेबांनी उभा केला. शेड्यूल कास्ट कोण आहेत? It is a culmination of caste. आणि त्यांचा एक मुद्दा काय की ते अस्पृश्य होते, ते अस्पृश्य आहेत. आता हा झाला एक मुद्दा 1900, म्हणजे हा शेड्यूल कास्ट. मग शेड्यूल कास्टचं आरक्षण कोणतं आहे? नोकरीमधल्या, शिक्षणामधल्या आणि बाकीच्या याच्यामध्ये जिथे जिथे तुम्हाला अफर्मेटिव्ह ऍक्शनच्या संदर्भात होते तिथे आहे, आणि राजकारणामधले आरक्षण. 1975 साली ज्ञानी झैलसिंग जेव्हा मुख्यमंत्री होते पंजाबचे, तेव्हा त्यांनी मुख्यमंत्री असताना पंजाबमध्ये शेड्यूल कास्टला 25% आरक्षण आहे. त्या 25%पैकी 50% आरक्षण हे मजहबी शीख आणि वाल्मिकी यांना देण्याचं घोषित केलं. म्हणजे तेव्हा काँग्रेसचं सरकार, ज्ञानी झैलसिंग मुख्यमंत्री, त्यांनी घोषित केलं. मग एनटीआरचं सरकार तेव्हाच्या त्या युनिफाईड आंध्र प्रदेशमध्ये होतं, आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही मादिगा समाजाला वेगळं आरक्षण देऊ. हिमाचलमध्ये काँग्रेस सरकार होतं, त्यांनी तिथे केलं.
त्याच्यानंतर नितीश कुमारचं सरकार बिहारमध्ये, त्या बिहारमध्ये त्यांनी मग महादलित काढला आणि त्यांना दिलं. करुणानिधीचं सरकार तमिळनाडूमध्ये, त्यांनी तिथे 3% आरक्षण असं विभाग करून एका एका समूहाला दिलं. आणि मग पुन्हा आपचं सरकार पंजाबमध्ये, त्यांनी पुन्हा हे दलविंदर सिंगची केस आली तेव्हा हा केला भाग. आता 1975 पासून अनुसूचित जातीमध्ये विभागीकरण, अ ब क ड करणं हे सुरू झाले. आणि हे सुरू कोणी केलं तर सर्व पक्षांनी केलं. बरं, मुख्य मुद्दा असा की का केलं असेल, ह्याचं कारण काय? ह्याचं कारण हे आहे की तुम्हाला अनुसूचित जातीमधलं सगळे मतं जर भेटत नसतील आणि त्या लोकांचे मत भेटत नसतील की जे चळवळीमध्ये बाबासाहेबांच्या सोबत होते, निळा झेंडा घेत होते आणि ज्या चळवळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे काम करत होते, त्या सर्वांना तुम्हाला जर का वेगळं पडायचं असेल तर त्यांच्यामध्ये पहिले विभागीकरण करावं लागेल. याच आत्ताच्या संभाजीनगर पूर्वीच्या औरंगाबादमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की आम्हाला हिंदू दलितांचे मतं पाहिजेत, म्हणजे बौद्धेतर हिंदू दलित जे असतील त्यांचे मतं पाहिजेत, त्यांचं आम्ही करू. आणि हे राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं. शिर्डीमध्ये का पडतात लोक तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला उमेदवारी का भेटत नाही माहिती आहे. त्याचं कारण असेल तो वेगळं केलं पाहिजे. आणि तेच राजकारण पंजाबमध्ये, तेच राजकारण बिहारमध्ये, पासींना बाजू पाडायचं, पासवान लोकांना बाजू पाडायचं, हे ना, ह्या राजकारणासाठी हा पहिला राजकारण म्हणजे पहिली गोष्ट आहे ना, आपण ह्या निर्णयाकडे थोडं उशिरा येऊ. पहिले हे राजकारण करतं कोण आहे, म्हणजे एकदम सुप्रीम कोर्टाला स्वप्न पडलं की आपण ह्याच्याबद्दलच बोललं पाहिजे म्हणून. कोणत्या तरी राज्य सरकारने हे केलेलं आहे वर्गीकरण. हे करण्याचं कारण काय? हे करण्याचं कारण काहीतरी तिकडचं राजकारण असलं पाहिजे. तुम्हाला ह्या एका जातीचे किंवा काही पुढारलेल्या किंवा काही संघर्ष करणाऱ्या जातीचे तुम्हाला मतं भेटत नाही तर बाकीच्यांना विभागताना सांगितलं पाहिजे तुझ्या ताटातली भाकरी भेटत नाही, तुझ्या ताटामध्ये भाकरी नाही. म्हणजे पहिलं राजकारण हे राजकारणी करतात, हा पहिला भाग. जेव्हा आंध्र प्रदेशमध्ये असं मादिगांना वेगळं दिलं त्यावेळेस 2004 साली सुप्रीम कोर्टामध्ये एक निर्णय झाला, EV Chinnaiah versus Andhra Pradesh. आणि EV Chinnaiah केसमध्ये 5 न्यायाधीशांचा खंडपीठ होतं ते. एकमताने त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं वर्गीकरण हे अनुसूचित जातीमध्ये करता येणार नाही, हे असंवैधानिक आहे. आणि त्याच्यात त्यांनी कारण दिले, त्यांनी सांगितलं की अनुसूचित जाती ही कॉन्स्टिट्युशनल कॅटेगरी आहे, ती संविधानाने बनवली आहे, त्याला वर्गीकरण करता येत नाही. आणि दुसरा महत्वाचा भाग असा आहे, त्याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर तो राष्ट्रपतीलाही करता येत नाही, तो बदल पार्लमेंटनी केला पाहिजे, म्हणजे अध्यादेश काढून राष्ट्रपतीला ते करता येणार नाही. आणि म्हणून ह्याच्यामधला अनुच्छेद 331(2) मध्ये स्पष्ट सांगितलंय की काही बदल करायचा आहे, कोणत्या जातीला टाकायचंय, काढायचंय, बदलायचंय, तर तो पार्लमेंटने कायदा करून केला पाहिजे.
बरोबर? म्हणजे इथे 2004 साली सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही जे वर्गीकरण करताय ते असंवैधानिक आहे. म्हणजे आंध्र प्रदेशचं वर्गीकरण गेलं. या निर्णयाचा, या निवाड्याचा आधार घेऊन पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने जे 50% वर्गीकरण केलं होतं पंजाबमध्ये ते असंवैधानिक आहे असा निवाडा दिला. तो निवाडा दिल्यानंतर मग नंतर पुन्हा पंजाबने दुसरं एक वर्गीकरण केलं. ते वर्गीकरण पुन्हा हा पंजाब आणि हरियाणा हायकोर्टमध्ये चॅलेंज झालं. ते म्हणाले तुम्हाला करता येत नाही. त्याच्या विरुद्ध ते अपील आलं सुप्रीम कोर्टामध्ये. आता सुप्रीम कोर्टामध्ये अपील कोणापुढे आलं माहिती का? 3 न्यायाधीशाच्या खंडपीठापुढे. आता थोडंसं समजण्यासाठी सांगतो की जर का 5 न्यायाधीशाच्या खंडपीठाने एखादा निर्णय दिला असेल तर त्याच्याहून छोटा न्यायाधीशांच्या खंडपीठाला असं म्हणता येत नाही की आम्हाला मान्य नाहीये. 3 न्यायाधीशाच्या खंडपीठाकडे आलं आणि त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये खूप मोठे संवैधानिक प्रश्न निर्माण झाले आहेत आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की हे जे प्रकरण आहे हे एका कॉन्स्टिट्युशनल बेंच, संवैधानिक खंडपीठाकडे गेलं पाहिजे, म्हणून 5 न्यायाधीशाच्या खंडपीठाने हे ठरवलं पाहिजे. मुळात तुम्हाला असा अधिकार नव्हता, तुम्ही ते केलं. 5 न्यायाधीशाच्या खंडपीठाकडे आलं, जे जस्टिस अरुण मिश्रा तेव्हा त्याचे अध्यक्ष होते त्या खंडपीठाचे, त्यांनी काही कारण न देता हे सगळे मॅटर म्हणाले की आपल्याला एक जास्त न्यायाधीशांचं खंडपीठ तयार केलं पाहिजे आणि त्याच्या पुढे आपण घेऊन जाऊ, बेंच पुढे घेऊन जाऊ. आता मुद्दा असा आहे की तुम्हाला असं का वाटतं की EV Chinnaiah जो 2004 साली निवाडा झाला होता तो चुकीचा आहे? त्याचे कारण काय आहेत? त्याचे कारण काही न देता तुम्ही असं म्हटला की आम्हाला असं वाटतं की हे जे आहे ना एखाद्या हायर बेंचने डिसाईड केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल नवसागरे सर काहीतरी सांगू नका, तुम्ही मनाचं सांगू नका, इथे आम्हाला काय माहिती नाही का, असं कोणी करेल का? मी काहीच मनात सांगत नाही. या निवाड्यामध्ये म्हणजे 1 ऑगस्टला जो निवाडा आलाय त्याच्यामध्ये असहमतीचं मत न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांनी दिलेलं आहे आणि त्यांनीच त्याचा उल्लेख केला आहे की कारण काय होतं तुम्हाला जास्त न्यायाधीशाच्या खंडपीठाकडे पाठवायला. ते असं म्हणतात की 2004 साली जो निर्णय आतापर्यंत वेल सेटल झालेला आहे, it is a settled law, त्याला तुम्ही का बदलताय आणि तुम्ही कोणतेही कारण न देता हे जास्त न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे का पाठवताय? हे मी म्हणत नाहीये, बेला त्रिवेदी यांनी ह्या जजमेंटमध्ये त्यांचं असहमतीचं मत देताना नोंदवून ठेवलेलं आहे. म्हणजे दुसऱ्यांदा जर का तुम्हाला म्हणायचं असेल की इथे तुमचा घात कोणी केला तर न्यायपालिकेने केला. म्हणजे प्रश्न नसताना प्रश्न निर्माण केला. पहिल्यांदा प्रश्न नसताना प्रश्न कोणी निर्माण केला? राज्यकर्त्यांनी. आपापल्या राज्यामध्ये जेव्हा त्यांना वाटलं की आपल्याला एका प्रवर्गाचे मतं भेटत नाही तर दुसऱ्याला आपण जरा त्यांच्याविरुद्ध लढवलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी वर्गीकरणाची चाल चालू केली. आणि जेव्हा सुप्रीम कोर्टाने 2004 साली सांगितले की नाही, हे असंवैधानिक आहे, तर त्याच्यानंतर पुन्हा पुढे सुप्रीम कोर्ट 2020 मध्ये काही कारण नसताना जास्त न्यायाधीशाच्या खंडपीठाकडे, 7 जजेस बेंचकडे हे सगळं पाठवतात आणि त्याच्यावर निवाडा देतो. आता हा जो निवाडा आहे ह्याच्यामध्ये 7 न्यायाधीश आहेत. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड सरन्यायाधीश हे मुख्य आहेत, मनोज मिश्रा हे दुसरे न्यायाधीश आहेत, भूषण गवई, विक्रमनाथ, पंकज मित्तल, सतीशचंद्र शर्मा यांनी बहुमत दिलेलं आहे आणि जस्टिस बेला त्रिवेदी यांनी असहमतीचा निवाडा दिलेला आहे. आता हा थोडा समजून घ्यायच्यासाठी की तुम्ही म्हणता रिव्ह्यू पिटिशनवर टाकता, त्याच्यामध्ये घोळ काय तो लक्षात घ्या. जस्टिस चंद्रचूडांचा जो निवाडा आहे तो त्यांनी स्वतःसाठी आणि मिश्रासाठी दोघांसाठी लिहिलेला आहे. दुसरा महत्वपूर्ण निवाडा आहे जस्टिस भूषण गवईंचा, तिसरा महत्वपूर्ण निवाडा आहे जस्टिस बेला त्रिवेदीचा आणि मग ह्या बाकीच्यांनी एक एक दोन दोन चार चार पानाचे निवाडे दिलेले आहेत. म्हणजे 3 निवाडे महत्वाचे आहेत. या 3 निवाड्यामध्ये 2 प्रश्न चर्चिले गेलेत आणि 2 प्रश्नापैकी 3 न्यायाधीशांनी एका प्रश्नाला उत्तर हातच लावला नाही. पहिला प्रश्न असा आहे की शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मध्ये वर्गीकरण करता येतं का, तर ह्याच्याबद्दल 7च्या 7 न्यायाधीशांनी आपले मतं दिलेले आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की अनुसूचित जाती अनुसूचित जमाती ह्यांच्यामध्ये क्रिमिनल लावता येतं का, तर याच्याबद्दल फक्त 3 न्यायाधीशांनी मतं दिलेत, एकाने वेगळंच मत दिलेलं आहे आणि बाकीचे 3 न्यायाधीश हे मौन बाळगून आहेत, बोलत नाहीत. मी पुन्हा सांगितलं की जेवणानंतरचं सत्र आहे आणि आपण फारच तांत्रिक गोष्टीबद्दल बोलणार आहोत, परंतु या सभागृहामध्ये जितके लोक बसलेत त्यांचा भाकरीचा प्रश्न सुटलेला आहे आजचा आणि आयुष्याचाही, परंतु येणारे जे बाकीचे आहेत जे ह्या सभागृहात नाही आहेत त्यांचा प्रश्न अजून बाकी आहे आणि बहुधा आपण त्यांच्यासाठी चर्चा करतोय, कारण की या सभागृहाचं ॲव्हरेज वय मी काढलं की ते जवळजवळ 55 ते 60 येते आपल्या सर्वांचं वयाचं जर का ॲव्हरेज केलं तर, पण ज्यांच्यासाठी आपण भांडतोय ते इथे नाही आहेत. तर आपण त्यांच्यासाठी बोलतोय आणि ते येणाऱ्या पिढीसाठी बोलतोय, कारण म्हणून <clears throat> थोडंसं लक्ष देऊन आपण ह्याच्याकडे लक्ष देऊ की होतं काय. न्यायमूर्ती चंद्रचूडांनी पहिल्यांदा हा प्रश्न विचारला की अनुसूचित जाती हा जो वर्ग आहे ह्याच्यामध्ये वर्गीकरण करता येईल का, आणि त्याचा त्यांनी उत्तर सांगितलं की अनुसूचित जाती हा एक संघ वर्ग आहे का, is it a homogeneous class, हा एक संघ वर्ग आहे का. मग त्यांनी सांगितलं की एक संघ वर्ग आपण कसा ठरवायचा, तर एक संघ वर्ग ठरवत असताना त्यांनी सांगितलं की अनुसूचित जातीच्या इतिहासाला जातात आणि ते सांगतात की ज्या लोकांसोबत बाकीचे लोक अस्पृश्यता पाळत होते त्या सर्वांचा एक वर्ग बनला आणि म्हणून तो एक संघ वर्ग आहे, तो एक संघ वर्ग आहे. आता इथपर्यंत झालं की अनुसूचित जाती हे एक संघ वर्ग आहेत. दुसरा भाग त्यांनी विचारला की जर का एक संघ वर्ग असेल तर त्याच्यामध्ये वर्गीकरण करता येतं का? आता वर्गीकरण करता येतं का त्याच्याबद्दल बरेच कायद्याच्या कसोटी लावल्यात आणि ते म्हणाले की वर्गीकरण करत असताना जर का त्यांच्यामध्ये आपल्याला काही सूत्र सापडले की ज्याच्यामुळे त्यांना रिझनेबल क्लासिफिकेशन करता येईल, वर्गीकरण करता येईल, तर ते करता येईल. मग कोणते सूत्र सापडतील आपल्याला? आणि त्यांनी सांगितलं की जरी सर्व जातींसोबत बाकीचे लोक अस्पृश्यता पाळत असले तरी ह्या जाती सुद्धा एक दुसऱ्यासोबत अस्पृश्यता पाळतात, ह्या जाती पण एक दुसऱ्यासोबत अस्पृश्यता पाळतात, उच्च नीच समजतात आणि म्हणून ह्यांच्यामध्ये पण वर्गीकरण करता येईल. जरी ह्या सर्वांसोबत म्हणजे महाराष्ट्रामधल्या 59 जाती ह्या अनुसूचित जातीच्या प्रवर्गात येतात, जरी ह्यांच्यासोबत बाकीचे लोक अस्पृश्यता पाळत असले तरी ह्या जाती एक दुसऱ्यासोबत अस्पृश्यता पाळतात. पुरावा काय? तर त्यांनी सांगितलं की नवसर्जननी एक अभ्यास केलेला आहे गुजरातमध्ये 1500 गावांचा, ज्याच्यामध्ये एक अस्पृश्य जात दुसऱ्या जातीसोबत अस्पृश्यता पाळते. हेच अर्थ देशभरामध्ये अस्पृश्य जाती एक दुसऱ्यासोबत अस्पृश्यता पाळतात. जर का होत असेल तर मग आपल्याला त्यांच्यामध्ये वर्गीकरण करता येतं. आता एक लक्षात घ्या, ज्याला जात कळत नाही, जातीचं डायनामिक्स कळत नाही, तो या गोष्टी अशा बोलतो. मी का म्हणतो ज्याला जात कळत नाही, जातीचं डायनामिक्स कळत नाही? कारण की जाती व्यवस्थेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं अशी एकही जात नाही जी दुसऱ्या जातीला आपल्याहून नीच आणि एका जातीला आपल्याहून श्रेष्ठ समजत नाही. हे जाती व्यवस्थेचं गुणधर्म आहेत की दुसऱ्या जातीला आपल्याहून श्रेष्ठ आहे, एकाला नीच समजणं. आणि म्हणून हे ब्राह्मणी व्यवस्थेचा गुणधर्म जे आहे ते अस्पृश्यांमधल्या जातींमध्ये पण आहे, ते एक दुसऱ्यासोबत कळतात. आता तुम्ही त्याच्यावर सांगितलं की त्यांच्यामध्ये वर्गीकरण करा. पुढचा एक प्रश्न आहे तो तुम्हाला इथे बसणाऱ्या सगळ्यांना कळतो. एका जातीमध्ये पण पोटजाती आहेत आणि त्या पण एक दुसऱ्यासोबत व्यवहार करत नाहीत. आता जर का तसं असेल तर मग तुम्ही त्यांच्यामध्ये किती वर्गीकरण करणार आहात? जर का हाच मुद्दा असेल की आपल्याला वर्गीकरण करायचं कारण की त्यांच्यामध्ये भेदभाव चालतात, तर मग इथे भेदभावाचं काय करणार?
ह्या सर्व लोकांची आयडेंटिटी एक का आहे? कारण यांच्यासोबत अस्पृश्यता पाळली जाते. दुसरी बात, जर थोड्या काळासाठी थोडं विसरून जा की 56 मध्ये धर्मांतर झालेलं आहे, बाबासाहेबांनी बौद्ध धर्म दिला आहे, तर सर्व जे अस्पृश्य जाती आहेत ह्यांचे देवदेवता कोण होते हो? किती लोकांच्या आया आज्या चांद्याला जात होत्या चंद्रपुराला, हं? आणि चांद्याला.